रामकृष्ण हरी. आपण आलो आहे पहा आपल्या इकडं शेतामध्ये आणि सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार आणि सर्व यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. तात्या भाऊ रावडे यूट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि आज मी तुम्हाला एक अशी माहिती देणार आहे की आपण पाहू शकता काय खरेदी केलं आहे. बाजरी साठवण्यासाठी आपण पहा ही वस्तू घेतली आहे. आणि प्रथमतः सर्व शेतकरी बांधवांना सांगतो का ही वस्तूची किंमत आहे 4000 रुपये. आणि ही वस्तू अशी आहे का आपण जर बाजरी करतो आणि बाजरी केल्यानंतर पिशव्यांनी किंवा पोत्यामध्ये आपण ठेवतो, पण कमी जागेमध्ये पहा ही वस्तू जर राहिली तर हिच्यामध्ये साधारणतः 1, 2, 3, 4, 5 कप्पे आहे आणि याच्यामध्ये ना बाजरीची 6 पोती बसतात. किती? बाजरीची 6 पोती ह्या वस्तूमध्ये बसतात. पहा ह्या वस्तूला वरून झाकण आहे, अशा पद्धतीचे याला झाकण आहे वर. आणि याची सिस्टमेट अशी का याला हो का इथं कोंड्या आहे आणि त्यानंतर ह्या झाकणाला इथं कोंड्या आहे आणि आपण याच्यामध्ये बाजरी टाकू शकतो. बाजरी टाकल्यानंतर लिंबाचा पाला याच्यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या बाजरीला भास लागणार नाही किंवा आपली बाजरी खराब होणार नाही. त्याची काळजी आपण घ्यायची आहे. आणि त्यानंतर पाहू शकता आपण हो का या खाल्ल्या बाजूला होल आहे, इथून बाजरी काढण्यासाठी हे होल आहे आणि त्यासाठी हो का हे कोंड्यासुद्धा आहे. डायरेक्ट आपण विषय आपलं बंद झालं, डायरेक्ट कुलूप लावून टाकणे, खाली एक इथं कुलूप लावणे आणि हो का इथं वर एक कुलूप लावून टाकणे. आपली बाजरी कोण चोरणार नाही याचीसुद्धा हे दक्षता घ्यायची आहे. आणि कोण चोरणार नाही, कोणीच नाही. 2 कुलपं म्हटल्यानंतर कोण चोरणार नाही आणि ती कणी उचलणार सुद्धा नाही कोणाला.
10 गडी असले तरी त्यांना उचलणार नाही. अशा पद्धतीने कमी जागेमध्ये पाहू शकता आपण ही वस्तू आहे. बाजरी साठवण्यासाठी किंवा गहू असू द्या, तुमची ज्वारी असू द्या, तुमचं कोणतंही शेतामधलं आपलं हे असू द्या, त्यासाठी ही वस्तू आपण 4000 रुपयाला खरेदी केली आहे. आणि पुढच्या वेळेससुद्धा आपण अशा 2 वस्तू घेणार आहे. म्हणजे ह्या वर्षी बाजरी कमी केली होती, पुढल्या वर्षी जर जास्त बाजरी जर केली तर 10-15 पोत्यासाठी आपल्याला आहे ना 3 ह्या वस्तूंची गरज आहे. आणि सर्व शेतकरी बांधवांना नम्रतेची विनंती आहे का आपण सुद्धा आहे ना अशा वस्तू खरेदी करा, जेणेकरून कमी जागेमध्ये आपल्याला ते ठेवता येईल आणि घरामध्ये व्यवस्थित राहील. किंवा घराच्या बाहेर जरी तुम्ही शेडमध्ये जरी ठेवली, कट्टा केला त्याला आणि त्या कट्ट्यावर जरी ठेवली तरी काय हरकत नाही. बाजरीसुद्धा एकदम छान राहते, त्याच्यामध्ये भास वगैरे काही लागत नाही. अशा पद्धतीने हो का ही वस्तू आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो वाटलंस, पाहू शकता. आणि आता तिची किंमत शक्यतो वाढली असेल असं मला वाटतंय. 5000पर्यंत ही वस्तूची किंमत असेल. आम्ही घेतलेलं या वस्तूला साधारण 1 वर्ष झालं आहे. आणि अशा पद्धतीने पहा अशी बनवली आहे ती, एकदम ओरिजिनलमध्ये बनवली आहे आणि ओरिजिनलमध्येच आपण ती खरेदी केली आहे. एकदम पत्रासुद्धा हेवीचा आहे, पाहू शकता आपण, जाडमधला पत्रा आहे, खराब नाही होणार, काय नाही काय नाही काय नाही काय नाही, पाहू शकता. आणि त्याच्यावर हो का हे झाकणसुद्धा आहे. बाजरी त्याच्यामध्ये ठेवली का झाकणवरून लावायचं आणि वर एक कुलूप खाली एक कुलूप, 2 कुलपं लावून टाकायची, टेन्शन नाही काही. कोणी आपली बाजरी न्यायला नको आणि विषय नाही काही. आणि मग आज आपण काय केलेले आहे, आज आपण तिला बाजूला काढली आहे ना, आणि बाजूला काढून आपण हे पहा ह्या बाजूला पाहू शकता आपण, ह्या बाजूला आहे ना आपण बाजरी वाळवण्यासाठी टाकली आहे. हे पहा हो का, बाजरी आज वाळायसाठी टाकली आहे. म्हणलं एक बाजरीला ऊन द्यायचं आणि त्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये ठेवायची, म्हणजे मग काय टेन्शन नाही आपल्याला ना. आणि पाहू शकता पुढील हे का हे आंबा आहे, हे रोई आहे घरासमोर. किती मस्त वातावरण आहे ना हो, आणि छान वातावरण आहे ना, पाहू शकता. आणि आपल्या मळ्यामध्ये बघा गुलाबसुद्धा आहे, आंबे आहे, औदुंबर आहे, केळी आहे, कढीपत्ता आहे. आपल्या मळ्यामध्ये सर्वच आहे, नारळ आहे. अजिबात आपल्याला काही गोष्टीचा तोटा नाही, कारण आपण कधीच निगेटिव्ह विचार कधी केला नाही, त्यामुळे परमेश्वर आपलं 100% चांगलंच करतोय आणि चांगलंच करणार. आणि सर्वच यूट्यूब फॅमिलींचं मनापासून पुन्हा स्वागत करतो, हार्दिक हार्दिक अभिनंदन देतो आणि धन्यवाद. रामकृष्ण हरी. आणि नवीन जर कोणी जर चॅनल जर असेल ना तर दादांनो, ताईंनो, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून डबल टॅप करा. धन्यवाद. आणि आपल्या चॅनलचे सदस्य व्हा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.